आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीने जायकवाडी पाटबंधारे विभाग क्रमांक 2 कारेगाव रोड येथे विविध मागण्यासाठी आमरण उपोषण करण्यात येत असून प्रमुख मागण्यांपैकी प्रामुख्याने ठेकेदार यांना ऑनलाईनऐवजी ऑफलाईन कामे मिळावी, शासनमान्य ठेकेदारांना ऑफलाईन कामे देऊन शासनाकडे तात्काळ निधी उपलब्ध करून द्यावा. 2 वर्षापासून कामे न दिल्यामुळे सर्व ठेकेदार आर्थिक अडचणीत सापडले आहेत. तात्काळ त्यांना कामे देण्यात यावी. ठेकेदारांनी वेळोवेळी कामाची पाहणी करून विचार होत नाही याचाही तात्काळ विचार करावा, अशा प्रमुख मागण्या यावेळी ठेकेदारांनी केल्या आहेत. यात प्रामुख्याने एकनाथ वावळे, विनायक साळवे, राजेश गायकवाड, परमेश्वर कांबळे, नागेश गायकवाड, सिद्धार्थ कसारे, बापूराव वाघमारे, बबन देशमुख, मनोज पाटील, विजय ठाकूर, एजाज खान इनामदार, नामदेव लोखंडे, बापूराव वाघमारे, परशुराम वाघमारे, पांढरे, टेकाळे, यादव, आंबोरे, काळे, चांदू बोराडे यांनी सहभाग घेतला आहे.
कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन यामध्ये छोटे गुत्तेदार, मोठे गुत्तेदार सर्व दिनांक 27/10/2025हून जायकवाडी पाटबंधारे विभाग क्रमांक 2 या ठिकाणी उपोषणास सामूहिकरित्या बसलेलो आहोत. आम्ही गेले अनेक वर्ष झाली या ठिकाणी काम करत आहोत. आम्ही काम करत असताना 2-3 वर्ष झाले आज आम्हाला काम मिळालेलं नाही. आमच्यावर आजच्या घडीला उपासमारीची वेळ आहे. आमच्यावर जे कामाचे अन्याय होत आलेले आहेत, जे वरून कामे येत आहेत मंजूर होऊन, ते अधिकारी वर्ग इथं सहमतीनं एकमेकाच्या संपर्कात राहून स्वतःच गुत्तेदारी पद्धत सुरू केलेली आहे. ह्यामुळं बाकीच्या कंत्राटीचे लोक काम करणारे आहेत त्याच्यावर याचा दुष्परिणाम होत आहे. उपासमारीची त्यामुळेच वेळ येत आहे. आजच्या घडीला शासनानं निर्णय घेतलेला आहे की सर्व कामे ऑनलाईन करून एक टेंडर करून टाकायचे. ह्यामुळे आमच्यावर त्या गोष्टीचा इतका दुष्परिणाम होत आहे. आम्हाला ऑफलाईनमध्ये आम्ही काम करत आहोत. आम्ही फुटकळ कॉन्ट्रॅक्टर, काही मोठे कॉन्ट्रॅक्टर ह्यांना सर्वांना मिळून आम्ही एकत्रित तिथे दरवर्षीप्रमाणे काम करतो. पण यांनी ओपन टेंडर काढणार आहेत. त्यामुळे आम्हाला त्या गोष्टीचा फार आर्थिक फटका फार मोठ्या प्रमाणात बसणार आहे. त्या अनुषंगानं कार्यकारी अभियंता जायकवाडी पाटबंधारे विभाग क्रमांक 2 या प्रिया लांजेकर मॅडम यांनी आमच्याबद्दल सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि आम्हाला ऑफलाईनमध्ये काम मिळवून देण्याचा प्रयत्न करावा. त्यांनी जर आम्हाला ऑफलाईनमध्ये काम नाही मिळवून दिले तर आमचा हे उपोषण अमर उपोषण, प्राणांकित उपोषण राहील. ही तुम्हाला मी त्याची सामूहिकरित्या सर्वातर्फे ग्वाही देतो.